जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पाठीराख्याला भेटण्यासाठी Maharashtra तून आणि भारतातून लाखो भाविक पंढरीत येत असतात. सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरातील कुंभारघाट दुर्घटनेनंतर मुंबई उच्च न्यायालयात मूळचे पंढरपूरचे परंतु उच्च न्यायालयात प्रॅक्टिस करणारे वकील अजिंक्य संगीतराव यांनी दाखल केलेल्या याचिकेवर 13 जुलै रोजी सुनावणी पार पडली होती. पंढरपुरात चंद्रभागेच्या तीरावरील इतर घाट 200 ते 400 वर्ष जुने असताना देखील मजबूत आहेत, मात्र 24 कोटी रुपये खर्च करून करण्यात येत असलेले घाटाचे काम निकृष्ट असल्यानेच ऑक्टोबर 2020 मध्ये कुंभारघाटाची भिंत पडत त्यात 6 जणांचा मृत्यू झाला होता. या कामी संबंधित ठेकेदार, जलसंपदा विभागाचे अधिकारी यांच्यावर गुन्हा दाखल करून जबाबदारी निश्चित करून शिक्षा व्हावी अशी याचिकाकर्त्याची मागणी होती. आज मंगळवारी पुन्हा याबाबत हायकोर्टात सुनावणी पार पडली असून उच्च न्यायालयाने दोन्ही बाजूचे म्हणणे पाहिल्यानंतर या आषाढी एकादशी सोहळ्यात जर कुठल्याही घाटावर कुठलाही काही अनुचित प्रकार घडल्यास त्याला संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांना व्यक्तिशः जबाबदार धरले जाईल असा इशारा दिला आहे. तर जलसंपदा विभागाकडून करण्यात आलेल्या घाट बांधणीचं निकृष्ट कामाबद्दल न्यायालयाने काय निरीक्षण नोंदवलं याची माहिती न्यायालयाचे आदेशपत्र प्राप्त झाल्यावर समोर येणार आहे.